Shri Swami Samarth. स्वागत आहे तुमचं माझ्या शाहू वेजे या चॅनलवरती. स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा, आकांक्षा, मनोकामना पूर्ण व्हाव्या ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत दीप अमावस्या म्हणजे काय, त्याचे महत्त्व काय. तर मित्रमैत्रिणींनो, वर्षभर जे दिवे आपल्या देवाजवळ तेवत असतात, जे दिवे आपल्याला प्रकाश देतात, त्या दिव्यांच्या सुद्धा पूजनाचा एक दिवस असतो आणि तो असतो दीप अमावस्येचा, अर्थात आषाढ अमावस्येचा दिवस. यंदा दोन हजार चोवीसमध्ये ही दीप अमावस्या कधी आहे आणि या दिवशी घरातले सगळे दिवे घासून पुसून स्वच्छ करून त्यांची पूजा केली जाते. पण ती पूजा करण्याचा संपूर्ण विधी काय, त्या पूजेमध्ये नक्की कुठल्या गोष्टीची आवश्यकता असते, याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर ही संपूर्ण माहिती तुम्ही जराही स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून जेव्हा केव्हा मी नवीन माहिती अपलोड करेन सर्वात अगोदर त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. चला तर पाहूया दीप अमावस्येचे महत्त्व. तर दीप अमावस्या म्हणजे काय, तर जे दिवे आपल्याला वर्षभर प्रकाश देतात, देवाजवळ सतत समईमध्ये तेवत असतात, प्रत्येक व्रत, वैकल्य, सणवार, प्रत्येक पूजेमध्ये तेलाचे, तुपाचे दिवे लावले जातात. याच दिव्यांना घासून पुसून स्वच्छ केलं जातं आणि त्यांची पूजा केली जाते. दीप अमावस्येला अर्थात त्याला आषाढ अमावस्या देखील म्हणतात. ही अमावस्या आलेली आहे चार ऑगस्ट दोन हजार चोवीस या दिवशी. त्या दिवशी तुम्हाला तुमच्या घरातले छोटे मोठे सर्व प्रकारचे दिवे, अर्थात मातीचे असतील, स्टीलचे, पितळेचे, जे काही दिवे असतील ते तुम्हाला बाहेर काढायचे आहेत आणि त्यांना स्वच्छ असं घासून पुसून त्यांची पूजा करायची आहे. पण ही पूजा कशी करायची, या पूजेचा विधी काय असतो, ही पूजा करत असताना साहित्य काय लागतं, चला जाणून घेऊया. एक छोटासा दिवा आपल्या आयुष्यात प्रकाश घेऊन येतो आणि या दिव्यांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस असतो. तर चला बघूया या पूजेसाठी आपल्याला साहित्य काय लागणार आहे. सगळ्यात आधी हळद, कुंकू, अक्षदा, वस्त्रमाळ, सुपारी आपल्याला घ्यायची आहे. तसेच नैवेद्य दाखवण्यासाठी लाह्यांचा किंवा गुळाचा नैवेद्य आपण घ्यायचा आहे. तसेच प्रत्येक पूजेला पंचामृत लागतोच. त्यासोबतच उदबत्ती, तेलाचे दिवे लावण्यासाठी आपल्याला तेलवाती लागतील, तुपाच्या वाती, दुर्वा, फुलं आणि त्याचबरोबर फुलांचे हारसुद्धा आपल्याला लागणार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचा हा पदार्थ ज्याला कणकेचे दिवे आपण म्हणतो, तर कणिक ही गूळ घालून आपण त्याचे दिवे बनवायचे आहेत आणि याच दिव्यांनी आपल्याला बाकीच्या दिव्यांना ओवाळायचं आहे. याच दिव्यांचा नैवेद्यही दाखवला जातो. त्यामुळे हे दिवे दिव्यांच्या पूजेसाठी किंवा दीप अमावस्येसाठी महत्त्वाचे आहेत. आणि अर्थातच घरातले सगळे दिवे गोळा करून स्वच्छ पुसून घासून घ्यायचे आहेत. अगदी छोटे असतील मोठे असतील सगळ्या प्रकारचे दिवे इथे एकत्र तुम्ही घ्यायचे आणि ते स्वच्छ करायचे आहेत. त्याचबरोबर पूजेच्या साहित्यामध्ये आपल्याला कलश, ताम्हण आणि पळीसुद्धा लागणार आहे. पूजा कशी करायची ते आता पाहूया. सर्वप्रथम चौरंगावर लाल कापड टाकून घ्यायचं आहे, ज्याला आपण लाल वस्त्र असेही म्हणतो. आणि सजावटीसाठी फुलं, मोत्यांचे हार किंवा रांगोळ्या तुम्ही हाताने सुद्धा रांगोळ्या काढू शकता. तर ही सगळी साहित्याची जमवाजमव झाल्यानंतर आपल्याला सुरुवात करायची आहे पूजेला. पूजा करताना सर्वप्रथम चौरंगावरती लाल कापड अंथरून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर त्याच्यावरती अक्षदांच्या राशी अंथरायच्या आहे. अक्षदाच्या राशीवरती आपल्याला सर्व दिवे हे ठेवायचे आहेत. हे जे सगळे दिवे घेतलेले आहेत त्यामध्ये आपल्याला वाती घालायच्या आहेत आणि तेलसुद्धा घालायचे आहे आणि ते व्यवस्थित मांडून घ्यायचे आहेत. नंतर आपल्याला कणकेचे दिवे घ्यायचे आहेत. ते एखाद्या ताटीमध्ये घेऊन ते दुसऱ्या एखाद्या पाटावरती आपल्याला ठेवायचे आहेत. त्या कणकेच्या दिव्यांमध्ये सुद्धा तूप आणि वाती घालायच्या आहेत. शक्यतो शुद्ध गाईचे तूप घालण्याचा प्रयत्न करावा. तुमच्याकडे तूप नसेल तर तेलाचे दिवे लावले तरीही काही हरकत नाही. पण तुपामुळे असे म्हणतात की जी काही नकारात्मक शक्ती आपल्या घरामध्ये असते ती पटकन निघून जाते. यासाठी तुपाचे दिवे लावावेत असे म्हटले जाते. हे जे काही कणकेचे दिवे आहेत तर इतर दिव्यांना ह्या कणकेच्या दिव्यांनी आपल्याला ओवाळायचं आहे. आणि मघाशी सांगितल्याप्रमाणे हे कणकेचे दिवे थोडासा गूळ घालून तयार करायचे आहेत. त्याला शिजवायचं नाही. कच्च्या कणकेच्या पिठाचे हे दिवे गूळ घालून बनवायचे आहेत. त्यांना दिव्याचा आकार द्यायचा आहे. आकार असा द्यायचा की त्या तूप किंवा तेल साठून राहील. आपण इतर देवांची जशी पूजा षोडोपचारे करतो त्याच पद्धतीनं आपल्याला या दिव्यांची पूजाही करायची आहे. त्यासाठी सजावटही करायची आहे. तुम्ही चौरंगावरती जे दिवे ठेवलेले आहेत त्याच्या भोवतीने फुलांच्या माळा किंवा फुले, प्रत्येक दिव्याला एक फूल, ज्या पद्धतीने तुमच्याकडे फुले उपलब्ध असतील त्या पद्धतीने तुम्ही सजावट करू शकता, कारण दीप अमावस्येला दिव्यांचा मान असतो. जसा आपण देवाची पूजा करतो त्याप्रमाणेच आपल्याला या दिव्यांची पूजासुद्धा करायची आहे आणि दिव्यांना सजवायचं आहे. पूजेला सुरुवात करताना सर्वप्रथम जसे आपण प्रत्येक पूजा ही गणपतीच्या आराधनेने करतो त्याचप्रमाणे इथेही गणपतीची पूजा करून घ्यायची आहे. गणपतीची पूजा करण्यासाठी तुमच्याकडे जर गणपतीची मूर्ती असेल तर त्याचा वापर करा, पण शक्यतो कोणत्याही पूजेमध्ये गणपतीची मूर्ती वापरण्याऐवजी एक सुपारी घेऊन त्याची गणपती म्हणून पूजा करतात. त्यामुळे इथेही आपण सुपारी घ्यायची आहे, त्याला गणपती बाप्पा समजून या सुपारीलाही ताम्हणामध्ये घेऊन शुद्धोदक स्नान घालायचे आहे. सर्वप्रथम पंचामृताने किंवा नुसत्या दुधाने जरी स्नान घातले तरी चालेल. त्यानंतर पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि हे स्नान घालताना ते पळीपळीने घालायचे आहे आणि प्रत्येक पळी घालताना किमान अकरा पळी पाणी त्याच्यावरती सोडताना तुम्ही ओम गं गणपते नमः या मंत्राचा जाप करायचा आहे किंवा ओम गणेशाय नमः कोणताही एक मंत्र म्हणत त्या सुपारीला गणपती समजून स्नान घालायचे आहे. स्नान घालून झाल्यानंतर तुमच्याकडं जागा असेल तर छोटंसं गणपती बाप्पा ठेवण्यासाठी स्थान निर्माण करा किंवा जिथे दिवे ठेवलेले आहेत त्याच्या उजव्या बाजूला तुम्ही गणपतीची म्हणजे या सुपारीची स्थापना करायची आहे. पण ती करत असताना सुरुवातीला तुम्ही अक्षदा आहे त्या थोड्या ठेवायच्या आहेत आणि त्याच्यावरती हा गणपती बाप्पा स्थापन करायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षता लावून ओम गं गणपते नमः या महामंत्राचा जप करायचा आहे आणि गणपती बाप्पांना फुल अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पांच्या आवडत्या दुर्वाही अर्पण करायच्या आहेत. अशा प्रकारे गणपती बाप्पांची पूजा झाल्यानंतर नमस्कार करून दिव्यांच्या पूजेला सुरुवात करायची आहे. पण त्या अगोदर हे जे सगळे दिवे ठेवलेले आहेत त्यांना प्रज्वलित करून घ्यायचं आहे. तर जे दिवे आहेत त्यामध्ये तुम्ही तेल आणि वाती घातल्या तरी चालतील, पण शक्यतो कणकेचे जे दिवे बनवले आहेत त्यामध्ये तूप आणि वाती घालून ते प्रज्वलित करायचे आहेत, हे तुम्ही लक्षात घ्या. अगदी उपाय नसेल तर मग त्यामध्ये तुम्ही तेल घालू शकता. तर कणकेच्या दिव्यांमध्ये तेल वाती घातलेल्या आहेत तर त्याने आपल्याला दिव्यांची पूजा करायची आहे. त्यासाठी सुरुवातीला तुम्ही सर्व दिव्यांना हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. सगळ्या दिव्यांना हळदी कुंकू वाहून झाल्यानंतर पुन्हा एकदा सर्व दिव्यांवर अक्षता अर्पण करायच्या आहेत, तसेच वस्त्रमाळ अर्पण करायची आहे.
वस्त्रमाळ अर्पण करून झाल्यानंतर प्रत्येक दिव्याला एक फूल असे अर्पण करायचे आहे. देवाजवळ जो दिवा लावलेला असतो त्यालाही फूल अर्पण करून घ्यायचं आहे. अशी सगळी पूजा झाल्यानंतर तुम्ही जो गोडाचा नैवेद्य केला आहे तो दाखवायचा आहे. तर नैवेद्य दाखवण्याचीही एक पद्धत असते. तुम्ही एक पाण्याचं भरीव चौकोन किंवा गोल काढून त्यावरती नैवेद्याचं ताट ठेवायचं असतं. त्यामध्ये लाह्या, गूळ, जे काही तुमचा गोडाचा नैवेद्य असेल तो ठेवायचा आणि त्याच्या भोवतीने दोन वेळा तुम्ही पळीने पाणी किंवा हाताने पाणी दाखवून सभोवताली पाणी फिरवून अशा पद्धतीने तो नैवेद्य दाखवायचा असतो. आणि नैवेद्य दाखवत असताना नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी अशा पद्धतीने म्हणत तो नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवून झाल्यानंतर जे आपले कणकेचे दिवे आहेत त्या दिव्यांनी आपल्याला ह्या समोरच्या दिव्यांना, इतर दिव्यांना ओवाळायचं आहे. आता क तुम्ही म्हणाल की कणकेचे दिवे किती करायचे, तर ती तुमची इच्छा आहे. तुम्ही एक कणकेचा दिवा करू शकता, पाच करू शकता, सात करू शकता, जितके जमतील तितके दिवे करून तुम्ही इतर दिव्यांना ओवाळायचं आहे. आणि आता आपल्याला या दिव्यांकडे आपल्या कुटुंबाच्या प्रगतीसाठी, सुखासाठी, समृद्धीसाठी प्रार्थना करायची आहे. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते. दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार. हे दिव्या, तू सूर्याप्रमाणे तेजस्वी आहेस आणि तुझा हा प्रकाश माझं आयुष्य उजळून टाकू दे, असं म्हणून मनोभावे दिव्याला नमस्कार करायचा आहे, प्रार्थना करायची आहे. तर अशा प्रकारे आपली ही दिव्याची पूजा पूर्ण होते. तर या आषाढ अमावस्येला तुम्ही अशी पूजा नक्की करा. आणि तुम्हाला ही आषाढ अमावस्येची, दीप अमावस्येची माहिती कशी वाटली, पूजेचा विधी कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि ही माहिती जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून इतरांनाही.